जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यातील तोरणमाळ भागातील झापी घाटात वाहन दरीत कोसळून भीषण अपघात झाला आहे. प्रवासी वाहतूक करणारी मॅक्स गाडी थेट शंभर फूट दरीत कोसळली आहे. या घाटातील तीव्र उतारावर चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्यानेच ही प्रवासी वाहतूक करणारी गाडी थेट दरीत कोसळली आहे. विशेष म्हणजे या अपघात जीवितहानी झाली नसली तरी चार ते पाच प्रवासी जखमी झाले आहे. अपघाताची माहिती मिळताच परिसरातल्या नागरिकांनी घटनास्थळी धाव घेत बचाव कार्य करत अपघातातील जखमींना बाहेर काढले. धडगाव प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.